हाय ऑल ऑफ you. गणित पहा. ए, बी व सीला एक काम पूर्ण म्हणजे स्वतंत्रपणे पूर्ण करण्यास अनुक्रमे दहा, बारा व पंधरा तास लागतात. तर तिघे मिळून एकत्रितपणे ते काम किती तासात पूर्ण करतील? तर पहा, एला लागलेले काम लिहायचे कसे? एक अंश छेद दहा. त्याला दहा तास लागलेत म्हणून एक अंश छेद दहा लिहायचं. नंतर बीला लागलेत अनुक्रमे म्हटलेत म्हणजे बीला बारा तास, ते एक अंश छेद बारा असे लिहून घ्यायचं. नंतर सीला लागलेले काम काय? एक अंश छेद पंधरा. तर काय झालेलं आहे? एक काम पूर्ण करण्यास काय झालेलं आहे? ते काम आपल्याला माहीत नाही की किती तास लागलेत, म्हणून काय करायचं, तिथं एक्स मानायचं. आता ह्या सगळ्यांची काय करायची बेरीज. आता बे आता अपूर्णांकांची बेरीज करताना आपल्याला माहिती आहे छेदाचा काय काढायचा? लसावी. लसावी म्हणजे काय? अशी एक संख्या शोधायची ज्या संख्येला ह्या तिन्ही संख्येले निशेष भाग जातो. तर कुठल्या? दहा सक्क साठ, बारा पंचे साठ आणि पंधरा चौक साठ. तर यांचा लसावी काय निघेल? साठ. आता ह्या छेदानं किती छेदाला कितीनं गुणल्यानंतर साठ आलेत तर ते इथं लिहायचं. छेदाला कितीनं गुणल्यानंतर साठ आलेत? दहा सक्क साठ. बाराला कितीनं गुणल्यानंतर पाचनं आणि पंधराला सहानं. ह्यांचा करायचा ह्या अंशाबरोबर गुणाकार. सहा एके सहा, अधिक चिन्ह आहे तसं ठेवा. पाच एके पाच, अधिक चिन्ह आहे तसं ठेवा. सहा एके सहा आणि जे हे एक्स मांडलेलं काम ते इथं आहेच. त्यानंतर बेरीज करा. ह्याची बेरीज किती होते? सहा आणि पाच, सहा आणि पाच किती झाले? अकरा. अकरा आणि सहा किती झाले? सॉरी, इथं आपलं काहीतरी चुकलेलं आहे. पंधरा चोक साठ, त्यामुळे इथं चार यायला पाहिजेत, त्यामुळे चार एके चार. सहा आणि पाच अकरा, अकरा आणि चार पंधरा, म्हणजे इथं कसं होईल? पंधरा अंश छेद साठ. एक काम एक्स मांडलेलं आहे म्हणून एक अंश छेद एक्स. आता सोडवा. पंधरा एके पंधरा, पंधरा चोक साठ, पंधरा चोक साठ म्हणजे पहा काय आला? छेद चार आला. हे कसं आलं इथं दिसेना पहा, एक अंश छेद चार असं आलं. म्हणजेच ते काम पूर्ण करण्यास एकत्रितपणे एक्स बरोबर चार आलेत, म्हणजेच किती दिवस किती तास लागतील? चार तास लागतील. अशा प्रकारे हा प्रश्न सोडवायचा असतो. तर त्याच प्रकारचा हा सुद्धा एक प्रश्न आहे, तो तुम्ही ट्राय करा आणि मला उत्तर कमेंट करा.
ट्राय करून उत्तर आले असेल तर तुमचं उत्तर बरोबर आहे काय ते पहा. बघा, एक काम अला किती? एक अंश छेद चोवीस अधिक बला एक अंश छेद वीस आणि कला एक अंश छेद तीस बरोबर काय? एक्स काय दिवस, एक्स दिवस. आता ह्यांचा काय काढायचा? मगाशी सांगितल्याप्रमाणे लसावी. छेदांचा काय काढायचा? लसावी. तर चोवीस, वीस व तीसने निशेष भाग जाणारी लहानात लहान संख्या किती आहे? एकशे वीस. तर मला जर लसावी जमत नसेल तर मागे मी लसावी कसा काढायचा व्हिडिओ केलेला आहे, तो तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे आता आपण लसावी काढला, किती आला तो? एकशे वीस. तर ह्या चोवीस न चोवीसला किती न गुणल्यानंतर एकशे वीस येतात? तर चोवीस पाचा एकशे वीस आणि त्याचा अंशात करा करायचा काय? गुणाकार. नंतर हे वीस एकशे वीस बरोबर. आता इथं वीस संग वीसाशे, वीस संग म्हणजे वीसला सहा न गुणलं तर काय येतात? एकशे वीस. आणि तीनला तीसला किती न गुणलं तर तिन्ही चौक बारा म्हणजे तीसला चार न गुणलं तर काय येतात? एकशे वीस. यांचा अंशात करायचा गुणाकार. पाच एके पाच अधिक सहा एके सहा अधिक चार एके चार, एक छेद एक्स आहे तसे लिहून घ्या. तर सोडवा, किती येते ह्यांची बेरीज? सहा आणि पाच अकरा आणि अकरा आणि चार पंधरा, पंधरा अंश छेद एकशे वीस. अंशाने छेदाला भाग जातो, भाग द्या. पंधरा एके पंधरा, पंधरा आठे एकशे वीस. पहा, दिसत नाही तर एक मिनिट. पंधरा आठे एकशे वीस म्हणजेच काय आलं? एक अंश छेद आठ. म्हणजेच एक एक काम आपण इथं सॉरी किती दिवस लागतात ते एक्स मांडलेले. म्हणजेच या ठिकाणी ते काम त्या तिघांना एकत्रितपणे पूर्ण करण्यास किती दिवस लागतील? आठ दिवस लागतील. किती दिवस लागतील? आठ दिवस लागतील. Thank you.